नमस्कार, चैन से सोना है तो आप जाग जाओ. धुळे जिल्ह्यातील पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो व महानगरपालिका असो, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण गाव तेथे जनता दरबार हा प्रोग्राम घेऊन आपण आज आलोय. आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हे जे लोक आहेत, आज बिलाडी गावातील नागरिक आहे. बिलाडी गावातील नागरिकांना सुविधा शासनाच्या मिळाल्या आहे का, आपण हे ग्रामसेवक यांच्याकडनं तर जाणूनच घेऊन आहे, परंतु गावकऱ्यांना त्या सुविधा उपलब्ध झाल्या आहे का हे देखील आपण जाणून घेऊया. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण होतं, समाजकारण होतं आणि गावकरी आज शेतकरी दुर्लक्ष आहे का हा देखील आपण भाग जाणून घेऊया. दादा, काय सांगणार आज बिलाडी गावाचे आपल्या सोबत जे सरपंच आहे, सर काय सांगणार, आपल्या गावामध्ये विकास झालाय का?
बऱ्यापैकी विकास झाला आहे. काही बऱ्या विकासाचे कामही राहिले आहेत आमच्या गावात. ते उदाहरणार्थ पाण्यात रस्त्यांची खूप अडचण आहे आमच्या गावात. पण आता दुष्काळात बरेच तालुका जिल्हे घेतले, त्याच्यात आमचं मंडळ घेतलं नाही, आमचं गाव नाही, तर ते त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ते गावासाठी ते कामं करून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय व आमचे आमदारही प्रयत्न करतायत.
गावामध्ये आणखी देखील दुष्काळ असल्यामुळे, ओला दुष्काळ असल्यामुळे देखील गावामधील काही योजना मिळाल्या नाहीये. शासनाने मराठवाड्यामध्ये योजनांचा पहार मांडलाय, 50-50 हजार रुपये लोकांना देण्याची शासनाने गवाही केली, पण धुळे जिल्ह्यामधील बिलाडी गाव हे वर्ग करण्यात आले असं देखील या ठिकाणचे नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, आणखी तुमच्या गावामध्ये कुठली सुविधा नाही?
कुठले सांग रे भाऊ.
दादा, कुठली सुविधा नाही आपल्या गावामध्ये?
आमले काही येत दादा.
सर काय सांगणार, कुठली सुविधा आहे आपल्या गावामध्ये? रस्ते गटारी आहे का?
आहेत मग असेच आहेत ना रस्त्याकडे रे, काय एवढं काही एकदम एवढे.
एवढं काही आहे नाही.
हा, एवढं आहे नाही ना रस्ते.
नाही नाही. घरकुल मिळाले का?
मिळाले.
मिळाले. या ठिकाणी शिक्षणासाठी काय सांगणार, शाळा वगैरे आहे का?
हो, शाळा आहे ना.
आणखी?
हायस्कूल पण आहे. हो, शाळाची सुविधा चांगली आहे.
रस्त्याच्या संदर्भात काय सांगणार?
रस्ते व्यवस्थित आहेत, थोडेफार ठीकठाक आहेत, थोडेफार गंभीर परिस्थिती खराब झालेली त्यांची, ते दुरुस्त करण्यात यावे, गावातले काम व्यवस्थित पार पाडावे, संडासाचे काम व्यवस्थित पार पाडावे व पाण्याची सुविधा उपलब्ध करावी, एवढंच सांगण्याचं आहे.
रस्ते असतील, गटारे असतील, शिक्षण संस्था असतील, हे या गावामध्ये आहे पण थोड्या प्रमाणात आहे. आपण नेमकं आणखी काही भूमिका, जे प्रश्न आहे दादा, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, काय वाटतं पुन्हा मतदान केलं पाहिजे का, काय सांगणार?
मतदान ते होईच ना.
काय वाटतं स्थानिक ते इथले जे असतील, येणाऱ्या काळामध्ये तुमचे कामं जर होत असेल या किंवा नाही होत असेल तर या पंचायत समितीच्या ज्या निवडणुकामध्ये पुन्हा संधी कोणाला मिळेल?
माहिती एवढा नाही माहिती.
संधी म्हणजे जो काम करेल त्याला संधी द्यायला पाहिजे. काम ज्यानं काम केलं त्याला संधी, जो काम करणार नाही त्याला संधी देऊन काय फायदा आहे?
जो काम करेल त्याला संधी मिळेल असं देखील या नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणचे आणखी काही ज्या प्रश्न असेल ते आपण नेमकं जाणून घेऊया. दादा, काय सांगणार? एक शेवटची भूमिका आपली काय असणार? गावाच्या विकासासाठी आपली काय प्रतिक्रिया असेल?
गावाच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील राहू आणि त्याच्यासाठी आमचे नेहमीच पाठपुरावा चालूच आहे व गावाचे चांगले चांगले कामं होतील याच्यासाठी प्रयत्नशील राहू.
वेळेवर ग्रामसेवक येतात का?
हो.
काय सांगतात तुमच्या इथे ह्या गावामध्ये शिक्षण असो, रस्ते असो, गटारी असो, वीज असो व पाणीचा प्रश्न असो, हा संपूर्ण प्रश्न सुटला आहे का?
विजेचा प्रश्न खूप मोठा आहे. वीज वारंवार जाते. अनेकदा आम्ही निवेदनही दिले, परंतु विजेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न येत आहे आमच्या गावात.
टायमावर लाईट राहत नाही, काही नाही.
लाईट राहत नाही.
लाईट व्यवस्थित राहत नाही.
12-12 घंटे टाइम राहत नाही.
शेतीलाही लाईट व्यवस्थित राहत नाही. परत लोड शेडिंग नसतानाही लोड शेडिंग सारखंच आमच्या गावात राहतं.
तुम्ही बघू शकता ह्या गावामध्ये शाळा आहे, स्कूल आहे, संपूर्ण आहे. या जनता दरबारामध्ये जे नागरिक आपल्या सोबत होते त्यांचं असं म्हणणं आहे की गावाला वीज नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होते. शासनाने योग्य ती या गावासाठी मदत करावी आणि येणाऱ्या काळामध्ये लाईट असो, पाणी असो, रस्ते असो, शाळा असो व आरोग्य विभाग असो, या सुविधा या गावाला मिळण्यासाठी शेतातील रस्ते असो, या गावातील सुविधा मिळण्यासाठी शासनाने पुन्हा एकदा या गावाकडे पाठपुरावा केला गेला पाहिजे व ग्रामसेवक यांच्याशी देखील आपण काही काळानंतर चर्चा करूया की गावाच्या विकासासाठी मूलभूत सुविधा मिळाल्या का. कॅमेरामॅन निलेश जोलेसा, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.